नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. Mazi Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक असे स्वागत. विविध योजनांविषयी माहिती मिळवण्यासाठी आजच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व मिळालेल्या माहितीच्या संधीचं सोनं करा. आत्ताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट आत्ता आपण आपल्या Mazi Marathi या यूट्यूब चॅनलवर पाहणार आहोत. ते म्हणजे महाराष्ट्र सरकारने महिलांना सक्षम करण्यासाठी मागील वर्षी म्हणजेच दिनांक 29 जून 2024 रोजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेची व्याप्ती ही आत्तापर्यंत पाहिली तर खूप मोठ्या प्रमाणात वाढत गेलेली आहे. यामागचं महत्त्वाचं कारण पाहिलं तर ते आहे समावेशन, आर्थिक लाभ आणि मानधन वाढीचे दिलेले आश्वासन. या योजनेने अनेक महिलांना आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी बळ दिलेलं आहे. आणि त्यातच काल किनगाव येथे, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या विराट महासभेत आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी लाडक्या बहिणीला आम्ही 1 लाखापर्यंतचे कर्ज मिळवून देणार असल्याची ग्वाही दिली. यामध्येच त्यांनी आत्तापर्यंत 25 लाख लाडक्या बहिणींना आम्ही लखपती दिदी बनवले, तसेच या वर्षातही 25 लाख महिलांना म्हणजेच लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवणार असल्याचं आश्वासन त्यांनी त्या सभेत दिलं. तसंच हे आमचं टार्गेट 1 कोटी लखपती दिदी बनवण्याचं असल्याचं त्यांनी ग्वाही दिली. ते म्हणाले, आमची बहीण ही रोजगार देणारी लाडकी बहीण होणार असून ती देखील लखपती होणार असल्याचं एक महत्त्वाचं सूचक वक्तव्य आपल्या राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांनी केलेलं आहे. हे सरकार कायम लाडक्या बहिणीसोबत असल्याचा विश्वास त्यांनी तेथे दाखवला. लाडकी बहीण योजनेमध्ये मानधन वाढ होणार असल्याची मोठी बातमीही सध्या मिळत आहे आणि लवकरच हा हप्ता रुपये 1500वरून 2100 होणार असल्याची चर्चा मंत्रिमंडळात सुरू आहे आणि हे कितपत खरं आहे हे आपण लवकरच कळवणार आहोत. या योजनेसाठी आवश्यक असलेले डॉक्युमेंट सर्व लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर अपलोड करून आपला येणारा हप्ता मिळवून घ्यावा. या योजनेमध्ये ज्या कोणी अपात्र महिला असतील त्यांच्यावर लवकरात लवकर मोहीम चालवून त्यांची योजना बंद होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. ज्या खऱ्याच गरजू महिला आहेत, ज्यांना खऱ्याच आर्थिक लाभाची त्यांच्या पायावर उभा राहण्यासाठी गरज आहे, फक्त त्याच महिलांना या योजनेमध्ये लाभ घेण्यास मिळणार आहे. अन्यथा इतर महिला या योजनेमधून अपात्र ठरवणार असल्याची माहिती सध्या सर्वत्र पसरत आहे. या योजनेमध्ये दिलेले डॉक्युमेंट सर्व महिलांनी लवकरात लवकर अपलोड करून आपला हप्ता संरक्षित करून घ्यावा अशी माहिती सर्वांकडून दिली जात आहे. अशाच नवनवीन योजनांविषयी महत्त्वाचे अपडेट्स सर्वात लवकर मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला म्हणजेच Mazi Marathi या आपल्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करून like करा, share करा, comment करा. धन्यवाद.